देवेंद्र आपला भाऊ दिनेशच्या अंतिम संस्कारासाठी गावाकडे आला होता. दिनेशचा मृत्यू अचानक झाला होता. त्याच्या मृत्यूचे स्पष्ट कारण समजले नव्हते. त्यामुळे देवेंद्र खूप परेशान झाला होता. अंतिम संस्काराच्या वेळी होणारी लोकांची कुजबूज त्याने ऐकली होती. कुणी म्हणे अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जायचं कशाला? याच्या घरच्यांना माहिती नव्हतं का? तिथे भूतबाधा होते ते. आपल्या गावातील 3-4 माणसं असेच पागल होऊन देवाघरी गेले. आता हा दिनेश पण. देवेंद्र तेव्हा खूप दुःखात होता, म्हणून त्या क्षणी काही बोलला नाही. पण ती कुजबूज करणाऱ्यांमध्ये त्याचा एक चुलत भाऊसुद्धा होता, राजेश. त्याला त्याने सर्वांसोबत बोलताना पाहिले होते. थोडंसं सावरल्यावर देवेंद्रने राजेशला भेटून विचारले. त्यावर राजेश म्हणाला की मला नक्की माहिती नाही, पण असं म्हणतात अमावस्येच्या दिवशी जो कोणी गावाच्या वेशीबाहेरील पिंपळाच्या झाडाखाली जाईल त्याला भूतबाधा होते. तो मानसिक रोगी होतो आणि 15 दिवसातच तो अपघात होऊन नाहीतर आत्महत्या करून मरतो. देवेंद्रला भूताखेतांवर बिलकुलच विश्वास नव्हता. त्याला घातपाताचा संशय येत होता. त्यामुळे आता त्याने दिनेशच्या मृत्यूचा छडा लावण्याचं ठरवलं. त्यासाठी त्याने पूर्ण महिनाभर आपल्या नोकरीच्या ठिकाणी सुट्टी घेतली. तो गावाच्या वेशीबाहेरील पिंपळाच्या झाडाचे तिथे जाऊन निरीक्षण करायला लागला. वेळ तशी दुपारची होती. रणरणट ऊन पडलेलं होतं. गावाच्या वेशीबाहेरील पिंपळाचे झाड आणि तिथला आजूबाजूचा भाग पूर्णपणे निर्मनुष्य होता. कदाचित भूतांच्या गोष्टीमुळे तिथे कोणीच फिरकत नसावं असं वाटून त्या झाडाच्या दिशेने देवेंद्र चालू लागला. बघूयात काय होते पिंपळाच्या झाडाखाली जाऊन असा विचार करत असतानाच झाडाच्या मागच्या बाजूने एका स्त्रीची सावली त्याला दिसली. सावली दिसल्याने स्वतःची चाहूल लागू न देता हळूच झाडाच्या मागच्या दिशेने आला. पाहतो तर काय, एक गोरीपान सुंदर स्त्री आपले लांबसडक केस उन्हामध्ये वाळवत होती. तिने लाल रंगाची साडी घातलेली होती. त्यावर सोनेरी रंगाची किनार आणि सोनेरी रंगाचा ब्लाऊज तिने घातलेला होता. अगदीच कमनीय बांधा होता. तिचा चेहरा म्हणजे एकदम सुबक आकृतीसारखा होता. ती स्त्री इतकी सुंदर होती की देवेंद्र आपले देहभान विसरून तिच्याकडे पाहायला लागला होता. तितक्यात एक वाऱ्याची झुळूक आली आणि त्या झुळूकसोबत त्याला कुणीतरी देवेंद्र असा अस्पष्ट आवाज ऐकू आल्यासारखं वाटलं. त्या आवाजाच्या भासाने त्याची तंद्री तुटली. त्या स्त्रीला आवाज देत देवेंद्र म्हणाला, काय हो बाई, तुम्हाला भीती वाटत नाही का? गावातले लोक म्हणतात की ते भूत आहे म्हणून. तिने वळून बघितले आणि ती जोरजोरात हसायला लागली.
इथे कुठे भूत आहे, तुला दिसलं का? देवेंद्रने नकारात्मक मान हलवली. काही पण म्हणतात इथले लोक, भूत असतं तर मला दिसलं असतं ना, मी तर नेहमीच इथे येते. त्यावर देवेंद्र म्हणतो, तुझं नाव काय आहे? माझं नाव नयन. चल, माझी आई माझी वाट पाहत असेल, असं म्हणून ती निघून गेली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे देवेंद्र मात्र बघतच राहिला होता. ती जातानाही एक वाऱ्याची झुळूक आली आणि देवेंद्र नावाचा अस्पष्ट असा आवाज त्याला पुन्हा ऐकू आला. नयनच्या विचारात गुंतलेल्या देवेंद्रला चालत चालत आपलं घर कधी आलं हे कळलंच नाही. त्याचं मन कशातच लागत नव्हतं. देवेंद्र प्रथमदर्शनीच नयनच्या प्रेमात पडला होता. स्वतःचं देहभान हरवून गेला होता. कुठे राहत असेल, काय करत असेल ही नयन, हिच्याबद्दल कुणाला माहिती असेल? सतत देवेंद्रच्या मनात तेच तेच आठवणींचे चक्र आणि तेच तेच प्रश्न फिरत होते. रात्रभर या अंगावरून त्या अंगावर करत देवेंद्रला झोप लागलीच नाही. देवेंद्र नुसता तळमळत होता. त्याला कधी एकदा सकाळ होते आणि कधी एकदा गावाच्या वेशीबाहेरील पिंपळाच्या झाडाकडे जातो असे झाले होते. एकदाचा दिवस उजाडला. देवेंद्र पहाटेच आवरून गावाच्या वेशीबाहेर गेला. पिंपळाच्या झाडाजवळ गेला. तिथे त्याला कुणीच दिसलं नाही. थोड्या वेळाने पुन्हा तीच मंद वाऱ्याची झुळूक आणि देवेंद्र असा आवाज. यावेळेस मात्र तो आवाज स्पष्ट होता, भास नव्हता. त्या आवाजाची चाहूल घेण्याचा प्रयत्न करत असतानाच त्याचा चेहरा एकदम खुलला. समोरून त्याला नयन येताना दिसली. तिला पाहताच तो त्याला आलेल्या आवाजाबद्दल विसरून गेला. त्याने लागलीच तिला आवाज दिला. नयन देवेंद्रला म्हणाली, अरे इथे कुठे? अरे इथे भूतं आहेत असं म्हणतात ना गावकरी, मग तू पुन्हा कसं काय इथे आलास? तुला भीती वाटत नाही का? नयन देवेंद्रला म्हणाली, माझा नाही भूताखेतांवर विश्वास. असं? मी तर ऐकलं भूतं रात्री येतात आणि अमावस्येच्या दिवशी तर नक्कीच येतात, खरं आहे का ते? देवेंद्र म्हणाला, मला नाही माहीत. अगं नयन, मी नोकरीसाठी शहरात राहतो. माझ्या भावाचा मृत्यू झाला म्हणून मी आलो आहे. मला गावकऱ्यांनी सांगितलं की त्याचा मृत्यू इथल्या भूतांमुळे झाला आहे, पण मी नाही मानत भूतबीत. बरं ते सोड ना, तू इकडे कुठे राहतेस? नयन म्हणते, तुला यायचे आहे का? चल मी तुला घेऊन चलते, पण त्यासाठी तुला संध्याकाळी माझ्यासोबत यावे लागेल, कारण आता माझी आई घरी नाही आहे, तिची पण भेट होईल. देवेंद्र म्हणतो, तुझ्या घरी कोण कोण असतं? तुझा फोन नंबर तरी दे. अरे थांब थांब, मी रात्री सगळ्यांचीच ओळख करून देते, फोन नंबरही देते. ठीक आहे, चल भेटूया पुन्हा, म्हणून देवेंद्र घरी आला.
त्याचे पिंपळाच्या झाडाजवळ जाणे हे आता त्याच्या घरी माहीत झाले होते. देवेंद्रचे वडील आता देवेंद्रला रागवायला लागले. तुला कळत नाही का रे, कशाला त्या झाडाच्या नादी लागतो? आता मला तुला गमवायचं नाहीये, असं म्हणत त्याची आई पण रडायला लागली. देवेंद्रने मोठ्या मुश्किलीने त्याच्या आई आणि बाबांची समजूत काढली आणि संध्याकाळ होण्याची आतुरतेने वाट पाहू लागला. संध्याकाळ झाली. ठरल्याप्रमाणे देवेंद्र पिंपळाच्या झाडाखाली आला. पुन्हा तीच वाऱ्याची झुळूक, तोच स्पष्ट अशी देवेंद्र नावाची हाक आणि समोर नयन. नयनला बघून पुन्हा देवेंद्र देहभान हरवला. तिच्याकडे एकटक बघायला लागला. अचानक नयन जोरात थिरकली. देवेंद्र, मला वाचव, असं ओरडायला लागली. तितक्यात देवेंद्र नयनकडे पळाला. तोच नयनने अकराळ विक्राळ रूप धारण केले. जोरजोरात हसायला लागली. तिने गरकन पूर्ण मान वळवली आणि म्हणायला लागली, देवेंद्र, तुला माझा नंबर हवाय ना? असे म्हणून पुन्हा हसायला लागली. पुन्हा म्हणायला लागली, तुम्ही पुरुष मेले सगळे सारखेच. जरा कोणी चांगलं दिसलं की केला तिचा पिच्छा. आता मी तुमचा पिच्छा करते, असे म्हणत पुन्हा जोरजोरात हसायला लागली. देवेंद्रची घाबरगुंडी उडाली. तो लटलट कापायला लागला. पळण्याचा प्रयत्न करायला लागला, पण त्याचे पाय उचलत नव्हते. तो एकदम थंड पडला आणि तिथेच बेशुद्ध पडला. सकाळी देवेंद्र उठला तर तो त्याच्या घरी होता. आईने गरम गरम चहा करून आणला. देवेंद्रचे बाबा त्याला म्हणायला लागले, देवेंद्र, तुला मी पिंपळाकडे जाऊ नको म्हणालो होतो, का गेलास तिथे? बरं झालं पहाटे आपला सालगडी जवळून जात होता, त्याने तुला पाहिलं, नाहीतर काही खरं नव्हतं. आणि मग तुला उचलून बैलगाडीत आणलं. थोडं तरी आठवतं का तुला? देवेंद्र म्हणाला. रात्री घडलेला प्रकार आठवायला लागला. ते आठवलं की त्याच्या काळजात धस्स होई. बापरे, किती भयंकर होतं ते, नयन आणि भूत. देवेंद्रने नयनबद्दल वडिलांना विचारायला सुरुवात केली. बाबा, ही नयन कोण हो? देवेंद्र, तुला नयन भेटली, दिनेशला पण भेटली होती, तू पण ना? अरे, ही तीच नयन आहे जी एका वर्षापूर्वी गावातल्याच एका माणसाने विष देऊन मारली होती. का बरं विष देऊन मारण्याचं कारण काय होतं बाबा? ती खूप विकृत होती. ती गावातल्या तरुण पोरांना नादी लावायची आणि तो तरुण तिच्यात गुंतला की त्याला सोडून द्यायची. त्यावर देवेंद्र म्हणतो, असं वागण्याचं कारण? देवेंद्रचे वडील म्हणतात, कदाचित बदला घेत असावी. तिच्या आईला एका सावकाराने असाच धोका दिला होता आणि त्यातूनच नयनचा जन्म झाला होता.
सावकाराने तिचे पितृत्व नाकारले होते. असा सगळा एकंदर अंदाज आहे. याला उपाय काय आहे बाबा? माहीत नाही, म्हणून तर तिथे भूतबाधा होत आहे. कुणालाच उपाय सापडला नाही. आणि कृपा करून तू उद्याच शहरात जा, कारण येत्या अमावस्येला ते भूत तुला सोडणार नाही. देवेंद्र म्हणाला, म्हणजे? देवेंद्रचे वडील म्हणतात, दिनेश सोबतही असेच झाले. आधी नयन भेटली आणि मग अमावस्येच्या दिवशी आपोआपच त्याला घेऊन गेली. त्याच्या डोक्यावर परिणाम झाला आणि त्याने विहिरीत उडी टाकली. हे सांगताना त्यांना गलबलून आले. डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. त्यावर देवेंद्र, आता आपलंही काही खरं नाही, आपण शहरात गेलेलेच बरे असे वाटून त्याने दुसऱ्या दिवशी शहरात जाण्याचा निर्णय घेतला. सकाळीच पॅकिंग करून तो शहराकडे निघाला. पण घरून निघताच त्याची गाडी पंक्चर झाली आणि त्याची बस निघून गेली. त्याच्या जाण्यासाठी इतके विघ्न येत होते की जणू काही त्याला अप्रत्यक्षरित्या कुणीतरी अडवत होते. देवेंद्र आता पुरता फसला होता. नयनच्या चक्रव्यूहात तो अडकला होता. त्यातून बाहेर निघणे त्याला आता कठीण वाटायला लागले होते. तितक्यात त्याचा एक मित्र किरण दिनेशचा मृत्यू झाला म्हणून त्याला भेटायला आला. मित्र आला म्हणून देवेंद्रला थोडा मानसिक आधार वाटला, पण आपले आता काय होईल याची भीती देखील त्याला वाटायला लागली होती. देवेंद्रने घडलेला सर्व प्रकार किरणला सांगितला. किरणला सगळं काल्पनिक वाटत होतं. त्याचा देखील भूतांवर विश्वास नव्हता. भूत कसं दिसतं हे त्याला बघायचं होतं. रात्र झाली की आपोआपच नयनच्या ओढीने देवेंद्र गावाच्या वेशीबाहेरील पिंपळाकडे जाऊ लागला होता. तो भानावर नव्हता. देवेंद्रला असं चालताना पाहून त्याचा मित्र किरण देखील त्याच्या मागे मागे जाऊ लागला. देवेंद्र आणि त्याच्या मागे किरण असे दोघेही पिंपळाच्या झाडाजवळ आले. पुन्हा तीच वाऱ्याची झुळूक, पुन्हा तीच स्पष्ट अशी देवेंद्र नावाची हाक आणि तिथे अवतरलेली सुंदर नयन. आता नयन देवेंद्रजवळ आली. त्याच्यावर काही वार करणार इतक्यात तिने किरणला बघितले. किरणला बघून ती चिरकली. रागाने लालबुंद झाली. पुन्हा असे काय झाले की ती घाबरली आणि तिथून पळून गेली. देवेंद्र भानावर आला. पिंपळाच्या झाडाखाली स्वतःला पाहून जाम घाबरला. तितक्यात चल मित्रा घरी जाऊ असा किरणने आवाज दिला. किरणला बघून देवेंद्रच्या जीवात जीव आला. घराकडे जात असताना एक कमंडलू घेतलेला साधू महात्मा त्यांना भेटला.
त्यांना बघून हर हर महादेव असं म्हणायला लागला. मग हळूच त्या साधूने देवेंद्रला विचारले, हा तुमचा मित्र तृतीयपंथी आहे का हो? देवेंद्रला त्या साधू महात्म्याचे तसे विचारणे बिलकुलच आवडले नाही. तो म्हणाला, महाराज, मी तुमचा आदर करतो, पण हा कुणीही असो, मनुष्यच ना. तुम्ही असं का विचारताय? साधू महात्मा त्यावर बोलले, देवेंद्र बाळा, गैरसमज करून घेऊ नकोस. बड्या बड्या साधू महात्म्याला जे जमलं नाही ते आज याने करून दाखवलं. त्या नयनभूताला घाबरवलं. देवेंद्र म्हणतो, काय? त्यावर साधू महात्मा म्हणतात, हो, तू नाही तर आज तिच्या पूर्णपणे कचाट्यात सापडला होतास. आणि उद्या तर अमावस्या, उद्या पुन्हा ती प्रयत्न करेल तुला पूर्णपणे अडकवण्याचा. देवेंद्र मनातून खूप घाबरला. त्यांनी साधूला विचारले, त्यावर काही उपाय आहे का? आणि ती माझ्याशी असं का वागत आहे? मी तर कुणाचंच काही वाकडं केलं नाही. साधू महात्मा म्हणतात, या तुझ्या मित्राने त्या भूताला पळवून लावल्यावर पौराणिक ग्रंथांमध्ये लिहिलेल्या श्लोकाचा अर्थ मला समजला. त्यात लिहिले होते की या वाईट शक्तीचा नायनाट हा फक्त एक तृतीय पंथच करू शकतो, ते देखील अमावस्येच्या रात्री. अर्धनारीश्वर देवतेची पूजा त्याच पिंपळाच्या झाडाखाली पिंड मांडून केली तर. ती जी वागते ते तिच्या आईला झालेल्या धोक्यामुळे आणि सावकाराने तिचे पितृत्व नाकारल्याने. तिला वाटायचे सगळे पुरुष धोकेबाज असतात, म्हणून ती जिवंत असतानाही हेच करायची. पुरुषांना आकर्षित करायची आणि तो गुंतला की त्याला धोका द्यायची. पण एकाने रागारागात तिला जेवणात विष देऊन मारली, पण मेल्यानंतरही तिने पिच्छा सोडला नाही. देवेंद्र म्हणतो, असे आहे तर. त्यावर किरण म्हणतो, मला काय करावे लागेल? साधू म्हणतात, किरण, कमंडलू घे, यात गंगाजल आहे. उद्या अमावस्या आहे. उद्या रात्री बरोबर 8 वाजता हे गंगाजल घेऊन तू निघायचं. देवेंद्र तर भानावर नसेलच, तो आधीच निघाला असेल. तू तुझे काम करायचे. घरून निघालास की सरळ गावाच्या वेशीबाहेर यायचं. लक्षात ठेव, तू मागे वळून बघायचं नाही. तुला चित्र विचित्र आवाज येतील, ओळखीचे आवाज ऐकू येतील. लक्षात ठेव, हा तुला विचलित करण्याचा प्रयत्न असेल. तू विचलित झाला की देवेंद्रचा मृत्यू निश्चित आहे हे लक्षात घे. एकदा पिंपळाच्या झाडाखाली आलास की मग तुला कोणी थांबवू शकणार नाही. तिथल्या रेतीची हे गंगाजल वापरून पिंड स्थापित करायची आणि ओम नमः शिवाय हे 108 वेळा म्हणायचं. बस, नयनची आत्मा कायमची निघून जाईल. तुझा मित्र तर वाचेलच, पण पूर्ण गाव तिच्यापासून मुक्त होईल.
खरं तर किरण देखील मनातून घाबरला होता, पण जर पूर्ण गाव यातून मुक्त होणार असेल तर जाऊ दे, आपले बलिदान व्यर्थ जाणार नाही. त्यामुळे कुठल्याही तृतीयपंथीला कमी लेखले जाणार नाही. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे किरण रात्री 8 वाजता कमंडलू हातात घेऊन निघाला. देवेंद्र तर भान हरवून अर्ध्या तासापूर्वीच तेथून निघून गेला होता. किरण रस्त्याने जात असताना खूप चित्रविचित्र आवाज येत होते. कधी पक्ष्यांचा चिवचिवाट, तर कधी मांजरीचा आवाज, तर कधी कुत्र्यांचा आवाज, तर कधी घुबडांचे ओरडणे. तरी किरण पक्का होता. त्याने मागे वळून बघितले नाही. तितक्यात त्याला देवेंद्रने आवाज दिला, किरण. हाक ऐकून एकदम थांबला, पण त्याला त्या क्षणी साधूचे ते वाक्य आठवले. विचलित झालास की देवेंद्र? ओम नमः शिवाय म्हणत तो चालतच राहिला. अखेर तो पिंपळाच्या झाडाखाली पोहोचतोच. त्याने वेळ न दवडता महादेवाची पिंड स्थापित केली व ओम नमः शिवाय असं 108 वेळा म्हणाला. अचानक वीज चमकावी तसा उजेड झाला. भयंकर स्फोटासारखा आवाज आला आणि एक मोठा जाळ झाल्यासारखा दिसला. देवेंद्रने आवाज दिला. किरण म्हणाला, देवेंद्र, देवेंद्र, तू बरा आहेस ना? बापरे, मी तर खूप घाबरलो होतो. पण जाऊ दे, आता सगळं चांगलं झालं आहे ना? देवेंद्र म्हणाला, किरण, तू होतास म्हणून मी वाचलो रे, नाहीतर दिनेश नंतर माझाही नंबर होताच. शेवटी दोघांनीही महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेतले आणि साधू महात्म्याची भेट घेऊन मनापासून आभार व्यक्त केले. पूर्ण गाव भयमुक्त झाला. मित्रांनो, ही भयकथा तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशा अजून कथांसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या कथेमध्ये.